ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज दगाफटका केला असेल त्यांना एवढंच सांगणं आहे, करी किसने मदद भूले हुए है, समंदर का वो हद भूले हुए है, उन्हें औकात में लाना पड़ेगा. कई तालाब अपनी हद भूले हुए हैं.
माझ्या मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला. मग आता घातपातच मॅटर होतं ना धन्याने केले, चल ना नार्को टेस्टला. मी किती दिवस उरकून बसलोय यायचं भंगार, चल ना. वाट बघून वाट बघून बरे आली, किती एसट्या हुकल्या आपल्या. नार्को टेस्टला जायचं आपल्याला, चल लपू नको. हा, बायासारखे चाळ्या नाही करायचं मस्त.
मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आतून, पण जीवनात एवढे छातीवर वार माझ्या झाले ते एक वर्षात झाले, एवढे वार होऊ नये मी थोडाही डगमग.
पण अजितदादाला आणि फडणवीसला सुद्धा सांगतो, संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे, लक्षात ठेवा. असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता जेरबंद करायला पाहिजे.
हे सर्व महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार परिचय आपल्याला मी करून दिला, तसा परिचय तुम्हाला होता. मेळावा, प्रचाराचा नारळ फोडायची सुरुवात, त्यामध्ये मग उमेदवाराच्या परिचयाचा प्रपंच आलाच, म्हणून थोडासा वेळ घेतला. मला आज सांगायला अभिमान वाटतो, ताईंना हे माहित आहे का नाही मला माहित नाही, पण उभ्या महाराष्ट्रात पूर्ण महायुती म्हणून एकत्र लढणारी ही परळीची महायुतीची नगर परिषदेची निवडणूक आहे की ज्याच्यात भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि रिपाई सुद्धा मोकळं नाही जागा देऊन, उगच नाही. म्हणून ज्या वेळेस महायुती एकत्र सबंध महाराष्ट्रामध्ये एकाच ठिकाणी येऊन लढत असेल आणि समोर मात्र कोण कसं लढतंय काय लढतंय याचा पत्ता नसताना माझी आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राला जसं आज महायुती म्हणून आपण लढताना दाखवलंय तसंच महाराष्ट्राला दाखवून देऊ की महायुतीचे 100% उमेदवार या परळी वैजनाथ नगर परिषदेत निवडून आले. काही अडचणच नाही, पण अडचण नाही असं समजू नका. जेवढ्या निवडणुका वरून खाली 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 जातात, म्हणजे लोकसभा झाली की विधानसभा, विधानसभा झाली की नगरपालिका, तशा तशा निवडणुका अडचणीच्या होत्या. या वर्षी या निवडणुका तर एवढ्या अडचणीच्या झाल्या, मी हात जोडून पहिल्यांदा ज्यांना ज्यांना मी उमेदवारी देऊ शकलो नाही ते कदाचित विजयी झाले असते, पण देऊ शकलो नाही. त्याबद्दल मी हात जोडून या ठिकाणी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण नाराज होऊ नका, निराश होऊ नका. तुम्हाला सुद्धा तेवढ्याच सन्मानानं, तेवढ्याच आत्मीयतेनं आणि तेवढ्याच सन्मानाचं पद महायुती देईल, हा शब्द मी या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. परळी नगर परिषदेची निवडणूक आता मी ताईंच्या घरी गेलो त्यावेळेस कॉफी घेत असताना म्हणजे असं काही दिसतच नाही, निवडणूक अशी वाटत नाही, पण वार्डात घुसल्यावर कळतं काय चाललंय. माझी सर्व उमेदवारांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक महायुतीची, ही निवडणूक तुमची, ही निवडणूक माझी, ताईंची अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आमच्या प्रतिष्ठेच्या पेक्षाही या परळी वैद्यनाथ नगरीमध्ये जो जो कोण राहतो त्याच्या प्रतिष्ठेची, अस्मितेची आणि अभिमानाची, स्वाभिमानाची ही निवडणूक आहे. कारण गेली एक या परळी नगरीला ज्यांनी ज्यांनी कुणी बदनाम केलं त्यांना चोख उत्तर थोबाडा जर द्यायचा असेल तर 3 तारखेला 100% 100% विड्रॉच्या 2-3 दिवसात ताई बराच त्रास झाला. अनेक सहकार्याचे अश्रू मी पाहिले उमेदवारी नकार दिल्यामुळं. अनेक सहकारी माझ्या गळ्याला पडून रडले, अनेक सहकारी रुसून गेले, अनेक सहकाऱ्यांनी रुसून जाऊन फॉर्म पण काढला नाही. पण हळूहळू हळूहळू त्यांनाही जाणीव व्हायला लागली की त्या दिवशी आपण रागा रागात फॉर्म भरला, रागा रागात विड्रॉल केला नाही, पण त्याचा राग आज या ठिकाणी संपलाय. एक एक जण येऊन पाठिंबा देत आहे. ज्यांनी पाठिंबा दिला आज या ठिकाणी कुरेशी साहेब आलाय आलाय कुठं? ए ये इकडे, मायच्या तुला त्रास दिलास मला, ये इकडे. आज तुझ्यामुळे मी मुंबईला ऍडमिट व्हावं लागलो. मुख्य रवी मुळे यांच्या पत्नी प्रभाग क्रमांक 2 मधील तेरे जावेद त्यांनी हे अपक्ष म्हणून उभे होते, त्यांनी आज या ठिकाणी पाठिंबा दिला. रवी, एवढ्या लोकांत सांगतोय, तुझा सुद्धा अतिशय चांगला सन्मान ठेवला जाईल, तू माझ्या काळजात आहेस. पण उगाच 8 दिवस काळीज तोडलंस काही कारण नसताना तुला पण 5-6 दिवस उगाच जीवाला त्रास दिला नाही.
धनंजय साहेबाचा जीव आहे.
त्या अनेक सहकाऱ्यांना वेदना झाल्या, काही जणांनी माघार घेतली, काही जण उभे आहेत. आजही काही जणांना वाटतं की आपण निवडून येतो, पण आज इथं महायुतीच्या सर्व उमेदवारांना सांगायचं, माझी विनंती आहे, तुमचं जेवढं मतदारांवर लक्ष आहे, आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे गहूभर आगाव जास्त लक्ष माझं आहे, हे बरेच दिवस नगरसेवक असणाऱ्यांनी सांगावं हात वर करून. त्याच्यामुळं आपली जशी जोडी लावली आहे त्याच जोडीला मतदान मागायचं तसंच. आणि वरती घड्याळ, वार्डात कमळ आहे, घड्याळ आहे, कमळ घड्याळ घड्याळ. वार्डात धनुष्य आहे, कमळ आहे, धनुष्य कमळ घड्याळ. वार्डात घड्याळ आहे, धनुष्य आहे, घड्याळ घड्याळ धनुष्य. याच्या पलीकडं दुसरं कृपा करून करू नका. नाही तर भर निवडणुकीत आम्हाला काहीतरी उगच कशाची वेळ येऊ नका. आता व्यंकटेशने एक जणाला बडतर्फ केला, पण व्यंकटेशजी दुसऱ्याला सुद्धा तुम्हाला बडतर्फ करावं लागेल. एकदा महायुतीत आपण सगळे बसतो, बैमानी गद्दारी ना. जे तुम्ही काय करायचंय तुमच्या वरिष्ठ नेत्यांना जे बोलायचं ते बोला, त्यांचा नंतर काय सन्मान करायचा ते आपण करू, काय पद द्यायचं ते देऊ, पण निवडणुकीत दोस्तीमध्ये कुस्ती नाही बिलकुल. आज या ठिकाणी एवढ्या शांत उल्हासित वातावरणात सर्वजण आपण ऐकून घेताय, निवांत. निवडणूक दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते ना, तेव्हा ह्यांच्या हाता लाल होते टाळ्या वाजून. निवडणूक दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते त्यावेळेस ह्यांच्या जिभा दुखतात शिट्ट्या मारू मारू, आरडू आरडू नरडे कोरडे पडते. पण आत्ता आपण एवढे शांत आहात याचं कारण आपल्याला वाटतंय निवडणूक काय अडचण समजू नका. मी माझ्या जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही. ताई लोकसभा लढल्या त्यावेळेसही मी बोललो, विधानसभेला मी उभा राहिलो त्यावेळेसही बोललो, आणि आजही या नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय, माझ्या जिवलग सहकार्याची ही निवडणूक आहे. आम्ही कुठेही कमी पडणार नाही, पण तुम्ही सुद्धा कुठेही कमी पडू नका. नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल मागं घेण्यासाठी पडलो.
तुम्हाला तर मायबाप मतदारांचे पाय पडायचे. या परळीकरांनी आपल्यावर एवढं अभूतपूर्व प्रेम केलं, त्याच्या ऋणामधून कधी 7 जन्म जरी घातले तर या जीवनातलं त्याचं ऋण 7 जन्मात भेटणार नाही. या परळी नगरीसाठी अनेक काय करायचं आहे. एक स्टेडियम करा म्हणून कुणीतरी आता सचिव 65 कोटी रुपयाचं परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या ठिकाणी एकमेव परळी तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठं स्टेडियम नाही तर क्रीडा संकुल या ठिकाणी होत आहे. अनेक व्यापाऱ्यांशी मी मध्ये अनेकदा चर्चा केली. पूर्वी जसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांचं म्हणणं. दिवाळीत ते प्रत्येक ठिकाणी फिरत होतो, पण एक लक्षात घ्या, आपले थर्मलचे 4-5 संच बंद पडले. ताई त्या दिवशी सभागृहात होत्या. माझा याच परळीच्या प्रश्न, परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन 9 संच मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता. माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की 9वा संच मिळवून द्यायचा प्रयत्न तर करूच, पण ते जर नाही झालं तर 350 मेगावॉटचा सोलारचा प्रकल्प आपल्या या थर्मलच्या जागेमध्ये देण्याचं सभागृहात त्यांनी मान्य केलेलं आहे. परळीची नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चालू, पण आजपर्यंत बघा परळीच्या नगरपालिकेने कधीच कुठल्याही अनेक व्यापारी इथं बसले सांगू शकतो जे टॅक्स घेतात त्यांनी, परळी नगरपालिकेने मागच्या 10 वर्षात कुठलाही 1 रुपयाचा टॅक्स ना पाण्याचा ना कशाचा वाढवला नाही. एक प्रसंग असा आला होता, त्यावेळेस आपण एकत्र होतो का, केशवराव माळी साहेब आले होते, सुप्रीम कोर्टाने 9 कोटी रुपयाची ऑर्डर दिली, 9 कोटी रुपये त्यांना द्या, त्याच्याशिवाय तुमचे खाते बंद एक वर्ष राहिले, पण नगरपालिका चांगली चालली. काय गोष्टी कमी जास्त आहेत त्याची सुधारणा करणार. आज परळीची प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल, ज्या दिवशी ॲग्रिकल्चर कॉलेजचं काम पूर्ण होऊन तिथं ऍडमिशन होतील, ज्या दिवशी पशुसंवर्धनचं कॉलेज 450 कोटी रुपयाचं, 225 कोटी रुपयाचं कॉलेज ॲग्रिकल्चरचं, ही गुंतवणूक आहे. इथं येणारे विद्यार्थी त्यांचं परळी शहरातलं फिरणं, त्या फिरण्यातून व्यापार होणं आणि त्या व्यापारातून व्यापारात उठाव निर्माण होणं हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. म्हणून परळी नगरीमध्ये आज आपण पाहतोय तीर्थक्षेत्र विकास आराखडा सुरुवात ताईंनी केली, नंतर मी काही पैसे वाढवले, आता आणखी पैसे वाढवले. हे तीर्थक्षेत्राचं काम एक वर्षात, कारण सगळं दगडाचं काम एक वर्षाच्या आत संपून याच वर्षाच्या शेवटपर्यंत ताई आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या या द्वादश पंचम वैद्यनाथ प्रभू ला प्रसाद योजनेमध्ये केंद्राच्या घालायचा आहे. एकदा का ते गेलं की जसं आज उज्जैन झालंय, आपलं अनेकदा जाणं होतं ताई, ते पाहिलं या सर्व गोष्टी. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही कुणी कधी कमी पडलो नाही. या परळीच्या विकासाच्या संबंधातलं आमचं एक विजन आहे. आता समोरच्यांचं विजन काय असेल, समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असेल, कमाल आहे. मग विधानसभेला सोबत आणि अचानक निवडणूक लागायच्या अगोदरच माणूस बिस्कला, मग बिस्कला तर बिस्कला, तुतारी घेऊनच आला. मला काही त्यांच्यावर बोलायचं नाही, पण असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले. एक वर्षभर मी काय सहन केलंय फक्त मला एकट्याला माहिती आतून. पण जीवनात एवढे छातीवर वार माझ्या झाले ते एक वर्षात झाले, एवढे वार होऊ नये मी थोडाही डगमगलो नाही, कारण सर्व शक्ती ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज दगाफटका केला असेल त्यांना एवढंच सांगणं आहे, करी किसने मदद भूले हुए है, करी किसने मेहनत भूले हुए है, करी किसने मदद भूले हुए है, समंदर का वो हद भूले हुए है, उन्हें औकात में लाना पड़ेगा, उन्हें औकात में लाना पड़ेगा. कई तालाब अपनी हद भूले हुए हैं. आता एक वाजेल, आता वाजेल.
परळीत यायचं, उठसूट कसं आरोप करायचं का? या गोष्टीचा तुम्हाला वेदना नाही झाला? हो, मला माहिती आहे. परळीत काय, परळीत असं, परळीत तसं, परळीत हे, परळीत ते. माझं नात्याचं शेत तर स्मशान घाटाचं म्हणते. स्वतः म्हणले एकदा बघा, अरे काय किती सहन करायचं, हे सहन मी केलं, गप्प राहिलो, कारण शेवटी संयम महत्वाचा असतो. आपणही सर्वांनी तशा परिस्थितीत ताकद उभी केली, ती ताकद उभ्या महाराष्ट्राला त्या काळात दिसली नाही, पण आज मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वच्या सर्व उमेदवार ऐतिहासिक मतानं निवडून आणून या उभ्या महाराष्ट्राला दाखवायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेस आपल्याला कुणी खवळलंय, आपण कुणाला खवळीत नाही, आणि ज्यांनी ज्यांनी कुणी आपल्याला खवळलंय त्यांना त्यांना हे उत्तर आपल्याला द्यायचं. मग आपल्यातले मतभेद असतील, कार्यकर्त्यामधले, माझ्या सहकार्यामधले मतभेद असतील, मला माहिती आहे कुणा कुणाचे कसे कसे, आजपासून त्याच्या घरी जाणंच आहे, जाऊ दे बाबा चल, जाऊ दे बाबा चल, ह्या सगळ्या गोष्टी होणार, तुम्ही काळजी करू नका. माझं जे काम आहे ते एवढंच चोख करतो आणि मला खात्री आहे माझ्यापेक्षा चोख काम निवडणुकीमध्ये जर कोण करत असेल तर हे समोर बसलेले महायुतीचे माझे सहकारी करतात. आता इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे. मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत हा विजय ऐतिहासिक करायची जबाबदारी ताईंची आणि माझी आहे. तिथं कुठेही आम्ही कमी पडणार नाही, हे वचन मी या निमित्तानं देतो. बाबांनो, आत्ताच सांगतो, ज्याला कुणाला काय तिकडं तिकडं करायचं असेल, खालचं धरायचं, वरचं सोडायचं, वरचं धरायचं, खालचं एक सोडायचं, तिसरं धरायचं, ह्याचा हात त्याच्या हातात, त्याचा हात त्याच्या हातात, गळ्यात, त्याचं हे त्याचं तिकडं, असलं काही करू नका. मला आपल्या सगळ्याला माहिती, सगळ्याला माहिती, शकील भाई साहब है, अल्ताफ है यहाँ पे, अनवर मियाँ, सलाम अलैकुम, खान साहब, सबके ध्यान है बाबा, मेहनत करनी पड़ेगी. म्हणून माझं आपल्याला सांगणं, इथं उपस्थित सगळ्यांना, वैजनाथराव आहेत, सगळे सगळे उमेदवार, सगळ्याला सांगणं, नितीन बाबा नीटा, त्यामुळं आपण निश्चित राहा, पण आजपासून 2 तारखेपर्यंत स्वस्थ बसायचं नाही. जसं विधानसभेला तसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले, एक एक मत बाहेर आणलं आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला. एवढ्या मतानं ताई खरंच निवडून आलो नसतो ना, तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला नसता. पण इतिहास रचायचा होता.
प्राण गेले तरी चालेल, गेले तर याच परळीच्या मातीसाठी जावे, या परळीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे. आजपर्यंत सेवा करत आलाय, 12 महिने 24 तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज 9-10 महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून, सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच होणार. म्हणून आज या 8-9 महिन्यात जरी कुठं आम्ही कमी पडलो असेल तर येणाऱ्या 4 वर्षात ती कमी पूर्ण भरून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघेही घेतो. पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा ठेवून इथंच थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की मित्राची आठवण येते आणि आज मित्र सोबत नाही याची खूप म्हणजे उणीव सुद्धा भासते आहे.
कोण
म्हणजे आता उघडच त्यांचा मित्र जर कोण असेल तर वाल्मिक कराड यांच्याविषयीच ते बोलतायत.
असं जर ते म्हणलं असेल तर मी काय ऐकलं नाही ते, असं जर म्हणलं असेल तर त्याच्यासारखा नीच माणूस दुसरा कोणी नाही. जर संतोष भैयाची इतकी ते जर म्हणत असला की तर त्या धन्या इतका दुसरा नीच माणूस या पृथ्वीतलावर दुसरा असू शकत नाही कोणी. तो मित्र असो किंवा तो सोयरा असो, वाईट कृत्य जर केलं तर त्याचं कधी आणि त्यातले त्यात आता तरी अजित पवारचे डोळे उघडले तर बरं होईल. आणखी तरी किती त्याला पाठीशी घालायचं आहे. जर इथं गोरगरिबांच्या लेकराचे ते काढत असला हेही लक्षात आलं पाहिजे. परंतु समाजालाही सांगणं गरजेचं आहे की एक गोष्ट लक्षात ठेवा, मग जात कुठली असू द्या, महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जनतेला सांगतो आणि विशेष करून मराठ्यांना सुद्धा सांगतो की बघा, याची शब्दातून का होईना, जर तो म्हणला असेल तर शब्दातून का होईना उघडं पडलं, फक्त आणि फक्त गुंडगिरी, भ्रष्टाचार करणं, लोकांच्या जमिनी हडपणं, कुणाचे प्लॉट हडपणं किंवा दारू पिऊन पोरांना त्रास द्यायला लावणं, त्याच्या समाजातले काही लोक हे गुन्हेगारीकडे वळून त्याच्यातून फक्त आणि फक्त पैसा कमवायचा, कोणालाही ब्लॅकमेल करायचं, मग मंत्री असेल, सरकार असेल, अधिकारी असतील किंवा मराठा समाजासारखे नेते असतील काही, यांना ब्लॅकमेल करायचा आणि स्वतःचा संसारच मोठा करायचा आणि त्यातून तो काळा पैसा, पापी पैसा उभा करायचा आणि त्याच्या लेकराबाळासाठी लावायचा. ही इतकं भयंकर पाप तो करत होता. जर तसा म्हणत असेल तर लोकांनी एक गोष्ट मात्र खूप समजून घेतली पाहिजे, किती पापी वृत्तीतून, किती गुंडगिरीतून ह्यो पैसा आणि राजकारण उभा करत होता. असले राजकारणासाठी आणि लोकांसाठी, जिल्ह्यासाठी आणि जनतेसाठी असा माणूस अजिबात चांगला नाही. इथून पुढे तरी लोकांनी डोळे उघडलेच पाहिजे आणि विशेष करून फडणवीस आणि अजित पवारने तरी आता डोळे उघडले पाहिजेत, नसता याच्या पापात तुम्ही सुद्धा खाक होणार.
पुन्हा ते म्हणालेत की काय चुकलं असेल तर न्यायालय बघून घेईल, म्हणजे न्यायालयाकडे पुन्हा बोट केली.
नाही, त्याचा अर्थ तोच आहे, त्याचा अर्थच तो होतो. मग याच्यावरून अशी पुन्हा शंका येतात की बीडचा जो जेलर होता, त्या बीडच्या जेलमधला, कारागृहातला, तो यांनीच तर बदलला नसेल ना, याचीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी मग चौकशी करायला पाहिजे. कारण तो जरा जेलर टाईट होता, कायद्याला धरून होता आणि त्या सत्य तो सत्य करत होता अशी माहिती ऐकू आमच्याकडं बीडमधूनच कळालेली. तो तिथं बाहेरून येणारे डबे आत जाऊन देत नव्हता जेवणाचे आरोपीला, अनेक काही गोष्टी मनासारख्या आरोपीच्या तो होऊ देत नव्हता. इतका कडवट असा होता अशी माहिती बीडचा जेलर जाणून बुजून त्याला कारागृहाच्या बाहेर घालण्यात आलं, त्याला निलंबित करण्यात आलं. याचीसुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष घालून सखोल चौकशी करायला पाहिजे याचा. पण अजितदादाला आणि फडणवीसला सुद्धा सांगतो, संतोष भैया देशमुखांच्या प्रकरणातला एक जरी आरोपी सुटला तर याचे दुष्परिणाम तुम्हाला वाईट बघावं लागणार आहे, लक्षात ठेवा. कारण ह्यो जर जाहीर असं बोलत असला तर हे सरकारसाठी आणि जनतेसाठी घातक आहे. असा गुंड आणि गुंडगिरी चालवणारा आणि अशा टोळ्या सांभाळणारा हा माणूस याला सुद्धा आता जेरबंद चौकशी व्हायला पाहिजे. मग या मॅटरमध्ये चल ना म्हणा त्याला. मग आता घातपातच मॅटर होतं धन्याने केले, चल ना नार्को टेस्टला, मी किती दिवस उरकून बसलोय, यायचं भंगार, चल ना, वाट बघून वाट बघून बरी आली, किती एष्ट्या उकल्या आपल्या, नार्को टेस्टला जायचं आपल्याला, चल लपू नको, हा बायासारखे चाळ्या नाही करायचं मस्त.
राज्यात आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष जोरदार कामाला लागलेले आहेत. यातच राज्यात काही नगरपंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाचे नेते मंडळी राज्यभरातील विविध शहरात जाऊन सभा घेत आहेत. नगरपंचायती आणि नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीकडे सत्ताधारी आणि विरोधक आता आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर आज परळीत महायुतीची एक सभा पार पडली. या सभेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते तथा आमदार धनंजय मुंडे यांनी मोठं भाष्य केलंय. तसेच परळीच्या विकासाच्या मुद्द्यांवर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना धनंजय मुंडे यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने मार्गदर्शन केलं. पण यावेळी बोलताना धनंजय मुंडे यांनी केलेल्या एका विधानाची मोठी चर्चा रंगली आहे. आज आपल्याबरोबर आपला एक व्यक्ती नाही असं वक्तव्य धनंजय मुंडे यांनी केलं. त्यांच्या या वक्तव्याचा नेमका अर्थ काय याबाबत उलटसुलट चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. तसेच धनंजय मुंडे यांनी भरसभेत वाल्मिक कराडची अप्रत्यक्ष आठवण काढल्याची चर्चा आहे.
12 महिने जगमित्र सुरू होतं, जे काय असेल नसेल आपण गोरगरिबांना मदत करत होतो. पण आज 9 ते 10 महिने झाले कार्यालय सुरू आहे, काम देखील सुरू आहे. पण हे सर्व बोलत असताना आपल्याबरोबर आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होत आहे. माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आणि सहकार्याला सहकारी म्हणून आजच्या कार्यक्रमात मला याची जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलंय काय नाही ते न्यायालय पाहिल, याचं देखील जाणीव मला नक्कीच आहे, असं धनंजय मुंडे यांनी सभेत बोलताना म्हटलंय. धनंजय मुंडे यांच्याबरोबर गेले अनेक वर्षे वाल्मिक कराड सावलीसारखे वावरलेला माणूस आहे. धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम असो किंवा अजित पवारांच्या सभा असो किंवा परळीतील छोट्यातील छोटा कार्यक्रम असो किंवा मोठ्यातील मोठी सभा असो, याचं सर्व नियोजन हे वाल्मिक कराडकडे असायचं. आता हे देखील खरं आहे की एकेकाळी वाल्मिक कराडशिवाय धनंजय मुंडेचा पानही हलत नव्हतं. त्यामुळे अशा व्यक्तीची नेमकी निवडणुकीच्या काळात आठवण येणं स्वाभाविक आहे, अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी प्रसारमाध्यमांना दिली. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.